नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज मला डेली ट्रॅकरवर व्हिडिओ करत आहे मी, कारण की त्याच्यामागचं कारण देखील तसंच आहे की आपण बऱ्याचशा सेविकाताई अजूनही डेली ट्रॅकर हे पूर्ण भरत नाही आणि त्याच्यामुळे तुमचं HCM आणि जो आपल्याला उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता असतो तर हे आकडे आपले जुळत नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्ही काम करताना काय चूक करता आहात किंवा तुमच्याकडनं ते अनावधानानं राहून जात आहे आणि याचा दुष्परिणाम असा होईल की भविष्यामध्ये प्रोत्साहन भत्तासाठी हा निकष, हे जे निकष आहे ते खूप महत्त्वाचे आहेत आणि नेमकी आपण हीच चुकी करत आहोत. आता ज्यावेळेस आमच्या जळगाव जिल्ह्याचं डॅशबोर्ड 2 जुलैचं उपलब्ध झालं आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस नाश्ता आणि गरम ताजा आहार HCM याच्यामध्ये ज्यावेळेस तफावत लक्षात आली, त्याच्यावर मला असं वाटतं की हा व्हिडिओ जर केला तर खूप साऱ्या ज्या ताई आहेत तर कुठं नेमकं त्यांचं चुकतं आहे ते हे मला व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित सांगता येईल, म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे. आणि आणखी एक दुसरी गोष्ट, खूप साऱ्या त्यांच्या अशा कमेंट आलेल्या आहे की चेहरा जुळत नाही, तर तो देखील व्हिडिओ मी उद्या करणार आहे, परंतु आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर उद्या तो नक्कीच करणार आहे. तर बघा, हे देखील खूप कामाचं आहे, हे आपलं रोजचं रोज काम आहे, हे आपल्याला नंतर भरून काढता येत नाही, त्याच्यामुळे वेळच्या वेळी चुकी दर अजून आज तुमचा 4 जुलै आहे, उद्यापासून आपला अजून पूर्ण महिना पूर्ण आपला म्हणजे बाकी आहे, त्याच्यामुळे जेवढ्या लवकर ही चूक तुमच्या लक्षात येईल आणि जेवढ्या लवकर ती दुरुस्त करता येईल तर तेवढे दिवस आपले गरम ताजा आहाराचे नाश्त्याचे पूर्ण होतील, म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, आपण सगळ्यांनी मी डायरेक्ट डेली ट्रॅकर हे ओपन केलेलं आहे. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, परंतु तुम्हाला समजवून देते की नेमकं आपण काय करतो. बघा, ज्यावेळेस आपण डेली ट्रॅकरचं पेज ओपन करतो तर इथे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा जो कॉलम आहे तर याच्यामध्ये आपण काय भरतो हे सगळ्यांना माहिती आहे. ही उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता दोन चौकोन ओपन होतात, तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण दोघे ठिकाणी टिक करतो, कारण की जो मुलगा उपस्थितीला आहे तो मुलगा तुमचा नाश्त्याला आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर मी स्क्रीनशॉट काढलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता आता 30 मुलांपैकी आता इथं आकड्यांची तफावत आहे, तर याच्यावर तुम्ही टेन्शन देऊ नका. तो अपडेट आला आणि त्या अपडेटमध्ये जे मुलं आपण शाळेत दाखल केलेले आहे ते देखील मुलं आता दिसत आहे. याचा अर्थ असा पण असेल की बहुतेक वेळा मराठी शाळेच्या जवळच आपले अंगणवाडी असते आणि ती मुलं आधी आपल्याकडे देखील जेवण करतात आणि त्याच्यानंतर तिकडे जातात किंवा प्रायव्हेटमध्ये जाणारे देखील मुलं आपल्याकडे येतात, त्याच्यामुळे कदाचित हे ऑप्शन आलं असेल. जर तुमच्याकडे ती मुलं येत असतील तर तुम्ही नक्कीच त्यांना हजेरीमध्ये भरू शकता अशा पद्धतीने, आणि जर येत नसतील तर ते आपल्याला भरायचेच नाही आहेत, परंतु ते आलेत म्हणून कुठलाही आपल्या याच्यावर दुष्परिणाम हा होणार नाही, हे डोक्यातनं काढून टाका. आज तुम्ही आधी डेली ट्रॅकर हे पूर्ण कसं भरायचं, कोणते आकडे मॅच व्हायला पाहिजेत हे आधी लक्षात घ्या आणि त्याच्यानंतरच त्या पद्धतीनेच उद्यापासून 5 जुलैपासून ह्या पद्धतीनेच डेली ट्रॅकर तुमचं भरलं गेलं पाहिजे. म्हणजे 100% आकडा आपला गरम ताजा आहाराचा आणि नाश्त्याचा हा जुळायलाच पाहिजे, परंतु तसं होत नाही, म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे. तर बघा, तुम्ही पाहिलं असेल तुम्हाला दाखवले देखील की की आपल्याला इथं जे आपण भरतो, म्हणजे हा जो तुमचा आकडा आलेला आहे बघा, हा जो आकडा आलेला आहे हा आकडा तुमचा खाली पण येणं अपेक्षित आहे. आता इथं भरून बऱ्याच ताई इथं भरत असतात, परंतु खालचं जे आहे ते भरत नाही. आता तेच तुम्हाला बघायचं आहे. बघा, आता तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की आपल्याला नेमकं इथून सकाळचा नाश्ता उपस्थिती आपण भरली, परंतु त्याच्यानंतर मात्र आपल्याला कुठं क्लिक करायचं असतं. आता तुमचं हे भरून झालं, मग त्याच्यानंतर तुम्हाला इथं THR HCM इथं आपण महिन्याच्या 1 ते 5 तारखेपर्यंत गरोदर स्तनदान लाभार्थ्यांचा THR भरतो. त्याच्यामध्ये ते पण कॉलम आहे, त्याच्यामुळे त्यांनी THR HCM आणि गरम ताजा आहार बघा, THR आणि HCM, HCM म्हणजे हॉट कुक मिल्क, HCMचा अर्थ म्हणजे गरम ताजं जे अन्न असतं, जे आपण ज्याला जेवण म्हणतो, तर ते आपल्याला भरायचं. खूप साऱ्या ताई हे आपल्या बऱ्याचशा ताई ते भरत नाही, त्याच्यामुळे हा जो आकड्यांचा ताळमेळ हा बसत नाही. तर बघा, आपल्याला याचे ह्या ॲरोला क्लिक करायचं, हे भरायचं. खूप ताई हे भरत नाही आणि याचा दुष्परिणाम तुमच्या स्वतःच्या याच्यावर देखील होणार आहे. त्याच्यामुळे उद्यापासून 5 जुलैपासून आवर्जून तुमचं हे भरून गेल्यानंतर फक्त एक करायचं की आपण सुरुवातीला अंगणवाडी ओपन करतो, त्याच्यानंतर फोटो तुम्हाला लगेच काढायचा असेल तर लगेच काढा, नाही तर जेव्हा तुमचे मुलं सगळे येतील तेव्हा काढा. मग इथं तुम्हाला स्किप करून तुम्हाला इथं नाश्ता आणि उपस्थिती ही भरून घ्यायची आहे. आणि आता सगळे आपले एक ठोक म्हणजे सगळे मुलं एकत्र आले, मग त्यावेळेस जरी तुम्ही फोटो कॅप्चर केला तरी चालणार आहे. तर ही सगळी अशी प्रोसेस आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस आपण गरम ताजा आहार देतो आणि गरम ताजा आहार देऊन झाला का त्याच्यानंतर मग आपल्याला हे जे ऑप्शन आहे ते याच्यावर आपल्याला क्लिक करायचं असतं ह्या ऑप्शनला. आता हे तुमचं सुरुवातीला भरलं जाईल, ज्यावेळेस नाश्ता दिला जातो तेव्हा हे भरायचं आहे, परंतु हे मात्र गरम ताजा आहार दिला जातो तेव्हा आपल्याला भरायचं आहे. तर त्याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार. आता हे माझं भरून झालेलं आहे, परंतु तुम्हाला समजावं म्हणून मी दाखवत आहे. बघा, इथं आपण गरोदर माताचा THR हे आपल्याला महिन्यातनं एकदा करायचं आहे, स्तनदा मातेचं 6 महिने तर 3 हे महिन्यातनं एकदा करायचं काम आहे. परंतु हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन तुम्हाला दररोज भरायचं आहे आणि हे खूप साऱ्या ताई भरत नाही, त्याच्यामुळे आपला HCM आणि नाश्ता याच्यामध्ये खूप साऱ्या आकड्यांची तफावत येते. जेवढा आकडा तुमचा नाश्त्याला आला तेवढाच आकडा तुमचा गरम ताजा आहारला देखील येणं अपेक्षित आहेत. म्हणजे तेच मुलं तुम्हाला इथं देखील भरायचे आहेत. बघा, इथं 3 ते 6 हा आकडा आहे. तर मी आता तुम्हाला ते पण दाखवते की आपण कशा पद्धतीने ते करू शकतो. तर बघा, आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. आता हे जरी माझं भरलेलं आहे तरी देखील ते ओपन होईल. तर बघा, अशा पद्धतीने हे गरम ताजा आहाराचे लाभार्थी उपस्थित होतात आणि ते झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर गोलवर क्लिक करायचं असतं आणि ते क्लिक केल्यानंतर आपला आकडा हा पूर्ण होत असतो. तिथं भरल्यानंतर आपला आकडा हा पूर्ण होतो आणि अशा पद्धतीने आपलं पेज येतं. आता बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्ही 19 नाश्त्याला देखील माझे लाभार्थी पाहिले होते आणि 19 HCMला म्हणजे गरम ताजा आहाराला देखील माझे लाभार्थी आहेत. अशा पद्धतीने तुमचा तो आकडा आणि हा आकडा सारखाच येणं अपेक्षित आहे, कारण की जे मुलं नाश्त्याला असतात तेच मुलं शक्यतोवर जेवणाला देखील असतात. एखाद मूल तुमचं कमी जास्त होऊ शकतं, परंतु शक्यतोवर इतकी तफावत पडत नाही. तर बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर 3 ते 6ची ही मुलं आहेत आणि आपल्या बऱ्याचशा सेविकाताई 3 ते 6ची मुलं ही भरत नाही. त्याच्यामुळे सेविकाताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जे डेली ट्रॅकर तुम्ही भरत आहात, हे डेली ट्रॅकर तुमचं सगळं भरलं गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते भरल्यानंतर मग तुम्हाला इथे जे दिसत आहे ECC day, तर हे तुम्हाला आधी भरून घ्यायचं आहे आणि ते भरल्यानंतर मग तुम्हाला शेवट हे भरायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं पूर्ण डेली ट्रॅकर हे पूर्ण होतं आणि हे डेली ट्रॅकर पूर्ण झाल्यानंतर तुमचा गरम ताजा आहार आणि HCM, नाश्ता आणि गरम ताजा आहार, HCM म्हणजे गरम ताजा आहार हा आणि नाश्ता आपण वर भरतो, तर हे आकडे तुमचे सारखेच यायला पाहिजे. अशा पद्धतीने डेली ट्रॅकर जर तुम्ही भरत असाल तरच तुमचं डेली ट्रॅकर हे पूर्ण भरलं जातं आणि असंच तुम्ही उद्यापासून भरायचं आहे. मला तफावत जाणवली, मला बऱ्याचशा गोष्टी कमी म्हणजे तफावत जाणवल्यामुळेच मला हा व्हिडिओ करण्यासाठी आमच्या मॅडम यांनी देखील सांगितलं आणि तसा मी व्हिडिओ देखील केलेला आहे. तर ताईंनो, उद्यापासून तुम्ही ह्या पद्धतीने कराल अशी अपेक्षा बाळगते आणि आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.